भारतीय मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजर यांना रिपब्लिकनआठवले युवक आघाडीच्या वतीनं निवेदन. रेल्वे कोल्हापूर चाळ येथील गेट क्रमांक एक खालून भुयारी मार्ग करण्यात यावा, युवक जिल्हाध्यक्ष माननीय श्वेतभैया कांबळे यांची मागणी. आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भारतीय मध्य रेल्वेचे G M general manager Miraj junction दौऱ्यावर होते. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे युवक सांगली जिल्हाध्यक्ष माननीय श्वेतभैया कांबळे, I T सेलचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष माननीय अविनाश कांबळे, युवक मिरज शहराध्यक्ष माननीय विक्रांत वाघमारे आणि आर पी I Athawale Miraj शहर शिष्टमंडळाने रेल्वे जनरल मॅनेजर यांची भेट घेऊन रेल्वे कोल्हापूर चाळ येथील समस्यांबाबतचं निवेदन दिलं. निवेदनामध्ये रेल्वे कोल्हापूर चाळ ही वसाहत गेली ऐंशी ते नव्वद वर्षापासून अस्तित्वात असलेली झोपडपट्टी आहे. तरी येथील रेल्वे गेट क्रमांक एक हे मागील वर्षापासून मध्य रेल्वे मिरज विभागाच्या वतीनं कायमस्वरूपी बंद करण्यात आलं आहे. यामुळे येथील रहिवाशी जनतेला रहदारी ये जा करण्यासाठी खूप त्रास होत आहे. शाळेसाठी जाणारे मुले तसेच इतर कामांकरिता ये जा करणाऱ्या रहिवाशी जनतेस गावाला वळसा घालून ये जा करावं लागत आहे. तरी रेल्वे विभागाने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन गेट क्रमांक एक येथे भुयारी वाहतूक मार्ग तयार करून सहकार्य करावे. तसेच मिरज रेल्वे जंक्शन समोर शॉपिंग मॉलचे अर्धवट बांधकाम काही कारणांमुळे थांबलं असून सदर जागेवर सुशिक्षित बेरोजगार मुलांना शॉपिंग गाळे कमी दरामध्ये उपलब्ध करून देऊन स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात यावी. या विषयाचं निवेदन आज भारतीय मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजर यांना देण्यात आलं. यावेळी रेल्वे विभागाचे वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी व सामाजिक राजकीय संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.